नमस्कार. तीस दिवस तीस कवितांच्या आपल्या चॅलेंजमध्ये आज मी तुम्हाला सहावी कविता ऐकवणार आहे, कथा ही स्त्री जन्माची. तर कविता करताना त्यावेळची परिस्थिती किंवा वेगवेगळ्या भावना असतात, तर त्यातूनच ही नवीन निर्मिती नवनिर्मिती कविता तयार होत असते. तर तीही तुम्हाला आज नक्की आवडेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करत चला. तर ऐका, कथा ही स्त्री जन्माची. बालपण आनंदी स्वप्न पाहत जगण्याचं स्वच्छंदी, बालपण आनंदी स्वप्न पाहत जगण्याचं स्वच्छंदी. बालपण सरत मोठे होताना नजर कैदेत असतो जगताना. बालपण सरत मोठे होताना नजर कैदेत असतो जगताना. बालपणात लग्न करून अश्रू आवरावे लागतात सासरी जाताना. तरुणपणात लग्न करून अश्रू आवरावे लागतात सासरी जाताना. स्वप्न साकार करताना हा किती स समायोजन समायोजन करावं लागतं किती स्वप्न साकार करताना. नातेवाईक, पै पाहुणे, सासूरवास, रुसवे फुगवे, मुलांची जबाबदारी, बरीच वर्ष जातात यात निघून. नातेवाईक, पै पाहुणे, सासूरवास, रुसवे फुगवे, मुलांची जबाबदारी, बरीच वर्ष जातात यात निघून. अचानक लक्षात येतं स्वत्व गेले की काय हरवूनी. मग अचानक लक्षात येतं स्वत्व गेले की काय हरवूनी. बालपणाची स्वप्न सोडून इतर गोष्टीत नाही ना गेलो आपण रमूनी. बालपणाची स्वप्न सोडून इतर गोष्टीत नाही ना गेलो आपण रमूनी. मग सुरू धडपड राहून गेल्यालं करण्यासाकार. मग सुरू धडपड राहून गेल्यालं करण्यासाकार. उरलेल्या आयुष्यास देण्या आकार, उरलेल्या आयुष्यास देण्या आकार. कथा ही स्त्री जन्माची, तिनेच तिला हवी तशी लिहायची. कथा ही स्त्री जन्माची, तिनेच तिला हवी तशी लिहायची. धन्यवाद. कशी वाटली? लाईक, शेअर, कमेंट करा.